हाय, नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस तायांनो. मी परत तुमच्यासाठी Wasima Kazi घेऊन आलेले नवीन घडामोडी अंगणवाडीच्या थेट डायरेक्ट मुंबईवरून. मी तुम्हाला नेहमीच लाईव्ह दृश्य दाखवत असते आणि नेहमीच खरी माहिती देत असते. तर तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही लवकरच सबस्क्राईब करा पटकन आणि व्हिडिओ पूर्ण बघा तायांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. मी तुम्हाला सांगितलंच आहे की मला कुटुंब खूप मोठं वाढवायचं आहे, खूप मोठं कुटुंब करायचं आहे, म्हणून तुम्ही सबस्क्राईब केलं तरच आपलं कुटुंब होणार ना. आणि नेहमीच बोलते, शनिवार का दिन Wasima Kazi channel के साथ आपल्याला घालवायचा आहे आणि नवीन घडामोडी सांगणार आहे. आणि तायांनो, मी नेहमी आनंदी राहते आणि तुम्हाला पण हाच सल्ला देते की आनंदी राहा. आनंदी वातावरण जवळ असलं तर आपण आनंदी होणार आणि खरंच खूप चांगल्या गोष्टी करणार. आज आमच्या एका अंगणवाडी सेविकेच्या घराचं इनॉग्रेशन होतं. हे बघा, आम्ही सगळ्या मैत्रिणी तिला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आणि आता तुम्हाला सांगायचं झालं तर मुद्द्यावर मी येते. तर टी एच आर पावडरसाठी खूप प्रॉब्लेम आहे. पोषण ट्रॅकर चालत नाही. पोषण ट्रॅकर कसं बनते माहिती का? गोल गोल राणी, कित्ता कित्ता पाणी, दिवसभर त्या पोषण ट्रॅकरचं गोल गोल फिरतंय आणि आम्ही बघत बसायचं, एवढंच काम झालेलं आहे. पण असू द्या तायांनो, पृथ्वी गोल आहे, आपला पोटसुद्धा गोल आहे आणि पोषण ट्रॅकरसुद्धा गोल गोल फिरतंय आणि सगळी माणसं फिरून जवळ येणारच, कारण पृथ्वी फिरते ते पण फिरणारच आहेत. सगळे प्रॉब्लेममधून काम करून दाखवणारी म्हणजेच अंगणवाडी सेविका. कितीही कष्ट येऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, शो मस्ट गो ऑन म्हणजेच अंगणवाडी ताई. आता सांगायचं झालं तर आपल्या युनियनच्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्तालयामध्ये भेट घेतली तेव्हा मी लग्नात होते, मी गेले नाही. आमच्या संघटनेचे सरचिटणीस ब्रिजपाल सिंग नेताजी, ज्यांचं एकच ठाम मत आहे की तुम्हाला शासकीय दर्जा मिळाल्याशिवाय तायांनो मी घरी बसणार नाही. पंच्याऐंशीचा तरुण आमच्याबरोबर उभा आहे, आमचे ब्रिजपाल सिंग. तर आपल्याला काय, आपण आनंद मेळावे सगळ्यांचे बघितले, एवढा आनंद झाला, सगळीकडे आनंद मेळावे साजरे होत आहेत. भरभरुटून आमच्या युनियनच्या पदाधिकाऱ्याला प्रेम भेटत आहे आणि तशीच मज्जा आम्ही करत आहोत. आणि हे बघा, युनियन म्हणजे काय, मी नेहमीच म्हणते, आपण युनियनमुळे आपण किती पुढं गेलो. शंभर रुपयातून आज तेरा हजारावर आलेलो आहोत. आणि ते पण आपण बोललेलो आहेत की भत्ता आम्हाला आमच्या कामावर नको, कारण आम्ही रोज अंगणवाडीत जातो आहोत, आम्ही कामं करतच आहोत. पोषण ट्रॅकर चालू किंवा ना चालू, आमची कामं सुरूच आहेत, आम्हाला मोबदला भेटलाच पाहिजे. तर मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, आता ते तिथं आहे ना पूर्व प्राथमिक शिक्षणचं कॉलम, तिथे तुम्ही एक टिकमार्क करा, आज पोषण ट्रॅकर ओपन झालं, आज नाही झालं. पूर्ण महिन्याची बेरीज करून मासिक रिपोर्ट बरोबर द्यायची आणि मॅडमला सांगायचं, आमचं काम आम्ही केलं, ते टेक्निकल प्रॉब्लेम आहे तो तुम्ही बघून घ्या, आमचा भत्ता आम्हाला निघालाच पाहिजे. आणि माझ्या खूप साऱ्या तायांचं कमेंट होतं की ताई तेराशे खूप कमी आहेत. मला पण वाटते तायांनो, आपल्या मेहनतीपेक्षा आपल्याला मानधन कमी आहे, पण आपण मानधन शब्द हा येणाऱ्या पुढील नवीन वर्षासाठी खोडून टाकायचा आहे, तिथं वेतन लावायचं आहे, तिथं शासकीय दर्जा घ्यायचा आहे. अभी तो अभी तो दिल्ली बाकी है, महाराष्ट्र तो सिर्फ झाकी थी. दिल्ली सरकारने आपल्याला दहा वर्ष झालेलं आहे, काही वाढवलेलं नाही. त्याची तयारी आमच्या युनियनचे सगळे पदाधिकारी करत आहेत. आणि मला हे बघा काय फरक पडत नाही. माझ्या भगिनींसाठी मी व्हिडिओ बनवते. सकारात्मक विचार करा, आनंदी राहा, अंगणवाडीत वेळेवर जा, वेळेवर अंगणवाडीत घरी या, त्याच्यानंतर काही कामं करू नका. मी नेहमीच बोलते तुम्हाला, घाबरायची गरज नाही. आपलं काम झालं आणि आपल्याला कोणी बोर्ड दाखवला तर तुमच्यासाठी हिरण रागिनी नेहमीच वसीमाताई उभी आहे आणि मी नेहमीच बोलते तायांनो, आपल्या अंगणवाडी सेविकेनं किती मेहनत करून मुलाला शिक्षण दिलं. एका ताईनं आज घर घेतलं, तिच्याच इनॉग्रेशनसाठी पूजेसाठी आम्ही सगळ्या जमा झालो होतो. आणि माझा शनिवार आहे आणि माझं तुम्हाला वचन असतं की मला व्हिडिओ काढायचं. माझ्याबरोबर एक माझी मैत्रीण आहे जिला आज अंगणवाडीत कमीत कमी तीस ते बत्तीस वर्ष झालेले आहेत आणि ती युनियनमुळे कशी अंगणवाडी टिकली आणि कशी पुढं आली आणि तिचा काय अनुभव आहे ती स्वतः आता आपल्याला सांगणार आहे. आणि तिचं नाव आहे सिराज शेख आणि माझ्याबरोबर आहेत रिहाना खान आणि आमची रणरागिणी अरुणाताई नेहमीच दहा दहाडी मारणार. आणि आम्ही सगळ्या मिळून युनियनचे खूप आणि अंगणवाडीचे मस्त कार्यक्रम करतो, काम करतो. तर इथे सिराज आप इकडे या याच तर ही सिराज ताई मी जेव्हा दोन हजार दोनला लागली तेव्हा ही माझ्याबरोबर हसत खेळत एक सेविका म्हणून लागली आणि तिचा अनुभव आता मी अशा वेगवेगळ्या आपल्या अंगणवाडी सेविकांचे इंटरव्ह्यू घेणार आहे माझ्या चॅनलवर. तुमच्याकडे काही जर असा इंटरव्ह्यू असला, कुणाची काही स्टोरी असली तर त्यांनी मला पाठवायची आहे, मी माझ्या यूट्यूब चॅनलवर ती सुद्धा दाखवणार आहे. तर सिराज, तुम्ही कसे अंगणवाडीत किती वर्ष झाले, काय लागला आणि कसं तुमची जरा माहिती सांगा.
नमस्ते बहनों. नमस्ते बहनों, मैं एक आंगनवाड़ी सेविका हूँ. मुझे तेईस बत्तीस साल हो रहा है. जब मैं मैं लगी थी तभी पौने तीन सौ यानी दो सौ पचहत्तर में मैंने लगी आंगनवाड़ी में, जबकि हमको ये भी पता नहीं था कि हाँ बैग लेके जाए, कुछ लेके जाए. जो पहली सैलरी जो मिली थी ना मुझे, हाथ में पकड़ के मैंने लाई थी, हाथ में ऐसे मुट्ठी में पकड़ के लेकर आई थी. जब से मैं आंगनवाड़ी में हूँ और मेरी उम्र जब मैं चौदह या पंद्रह साल की थी, अब माशाल्लाह फिफ्टी टू की हो गई मैं और अब जाके सैलरी बढ़ी हुई है.
तीन हज़ार तेरह हज़ार हुई। ये सब मेहनत वसीमा जी की है। मैं तो तहे दिल से वसीमा जी का मैं शुक्रिया शुक्रिया।
यूनियन यूनियन हमारी संगठना.
हाँ, तो यूनियन है, पर मेरी सहेली वसीमा जो हमारे साथ है, वो संगठना उनके साथ है, हमारे साथ संगठना है। इसलिए मैं तहे दिल से अपनी संगठना का शुक्रिया अदा करती हूँ, शुक्रगुजार हूँ। वसीमा जी का भी बहुत शुक्रगुजार हूँ और ऐसी ही मेहनत करते रहें, हम भी अपने ऐसी मेहनत करेंगे और अपना आगे मतलब बढ़ाते रहेंगे।
आप बत्तीस साल से आंगनवाड़ी में हो, तो आपको कहीं पे लगा है कि यूनियन ने आपके लिए काम नहीं किया या कुछ आपके साथ गलत हुआ या आपको ज़बरदस्ती वर्गणी ली गई या आपके साथ कुछ ऐसा कुछ आपको लगता है, कभी ऐसा लगा?
बहुत नहीं नहीं नहीं.
आप किसको किसको जानते हैं यूनियन में?
ब्रिजपाल सिंह को जानते हैं, जो पहले हुसैन सर थे वो भी उन, उनको भी जानते हैं। और वो और एक लेडीज़ थी, उनका नाम अ, मंगला ताई शायद, वो भी थे।
मंगला सराफ, हाँ, उनका इंतकाल हुआ.
हाँ, मंगला सराफ, उनको भी जानते हैं हम। यानी मैं तो बहुत नाइन्टी टू में मैंने लगी हूँ, मैंने सबको जानती हूँ। और ये यूनियन हमारी बहुत मेहनत करती है और ये वर्गानी देना हमारा फ़र्ज़ है, क्योंकि वो मेहनत करते हैं। कहीं जाना आना ट्रैवल्स करना है तो क्या अपनी जेब से करेंगे? उनके पास पैसा है, वो अपने को देना ही पड़ता है। और मेहरबानी करके आप लोग सब अपने टीचर लोग वर्गानी निकाल के दो और यूनियन का साथ दो। बस मैं इतना कहते हुए अपना तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ। बस।
अभी आता असं जाईल की वसीमाताई यांना ही बघा, ही सिराज ही आजारी होती, आजारातून परत आली, युनियनचा सपोर्ट घेऊन तिची नोकरी, तिच्या तिला आमच्या मैत्रिणी सगळ्यांनी कामात पण मदत केली आणि आम्ही सगळ्याच मैत्रिणी एकमेकीला मदत करतो. अजून आमच्याकडे दुसरी रणरागिणी आहे, ती तर कोर्टात पण जाऊन आलेली आहे. जेव्हा केस झालं होतं तेव्हा अरुणा अरुणाताई बरोबर होत्या. एक ऑफिसरने सगळ्या अंगणवाडी सेविका आणि ब्रिजपाल सर पण होते की त्यांच्यावर असा की बोलायला गेलं तर आळ लावला आणि ती कोर्टात केस झालेली, कोर्टात पूर्णपणे ती केस चालली आणि आपल्या युनियननी ती केस जिंकून आपल्या परत बारा मुलींना कामावर घेतलं. सगळ्यांना कामावरून कमी करण्याच्या धमक्या देऊन खूप अत्याचार झाला होता. तर युनियनची खूप जुनी, माझ्यापेक्षाही खूप जुनी, मी त्यांच्याबरोबर राहून शिकलेली आहे. तर आमच्या अरुणाताई पण आता युनियनच्या विषयी माहिती देणार आहेत, कसे त्यांनी जागा मिळवली, कसे त्यांना मदत झाली. तर अरुणाताई बोला. बोल बोल बोल.
नमस्ते नमस्ते, मी अरुणा वाघ. मी अंगणवाडीमध्ये अ, आता मला चौतीस वर्ष झालेले. कारण की चौतीस वर्षामध्ये बरंच काही झालं. काही मुली बोलतात की युनियननी काही केलं नाही, पण युनियननी केलंच. युनियन होते म्हणून आपण आज तेराशे प तेरा हजारपर्यंत पोहोचलो. युनियन असतं तर आपण काहीच नाही केलं ना, ही स ही जे संस हे आहे आपल्या योजना, ती बंद पण झाली असती. म्हणून ज- सगळ्यात जास्त मी युनियनला आपल्या म्हणजे जेवढ्या आमच्या अंगणवाडी सेविका अंधेरीच्या, तेवढ्या अंगणवाडी सेविकाकडून मी अ, युनियनचा आभार मानते. का युनियननी आमच्यासाठी काय नाही काही नाही काही असं नाही बोलतात, काही एवढं की एवढं नाही, काही आपण बोलतो ना, पाणी थेंबे थेंबे तळे साचतं, तसं त्यांनी आम्हाला हे केलं. आता तर बिचवाल सरांनी सांगितलं, जोपर्यंत माझ्यापर्यंत जीव आहे, प्राण आहे, तोपर्यंत मी शासकीय दर्जा देणारच आहे. म्हणून माझे मै मैत्रिणी सगळ्यांना सांगते की मी तुम्ही वर्गणी, वाढीव हे सगळं बरोबर टायमाला जानेवारीच्या महिन्यात पहिले सगळं आखत द्या. चला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही दहा दिवस पंधरा दिवस तुम्ही उशिरा दिला तर चालेल, पण द्या. कारण की ना युनियनला पण सगळं खर्च करायला लागतो आपल्याला. आझाद मैदानावरती जातो आपण तेव्हा आपल्याला आझाद मैदानावरती खर्च, मांडवाचा खर्च, आपण एक लग्न करतो किती खर्च होतो ते विचार करा तुम्ही. पण हे आपल्या युनियनवाले एवढे खर्च करतात आणि खर्च के करतात आपल्या मुली लोकांवरती, सगळ्यांना पण व्यवस्थित, कोणाला असं की कोणाला काही त्रास झाला का युनियन धावत येतो, काही कोणाला चक्कर येतं उन्हामध्ये, पण मी युनियन आणि आपल्या अंगणवाडी सेविका त्यांना मदत करतं. म्हणून बोलते युनियनला साथ द्या, आपली युनियन आपलीच ताकद आहे. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते, काही झालं तर युनियनशी संघटित राहा, कारण युनियनला सोडू नका. कोणी तुम्हाला उपदेश नाही की ही युनियन बरी नाही, पण नाही, ही युनियन चांगली. आज आम्ही पस्तीस वर्षापासून युनियनमध्ये आहे, पस्तीस वर्ष, असं नाही की एक वर्षापासून, आम्ही पस्तीस वर्षापासून या युनियनमध्ये संघटनाची आम्ही निघ जवळून बघतोय. असं नाही की नाही मोर्चाला कशाला, पण आम्हाला बिचवाल सरांनी एवढं दिलेलं आहे, एवढं त्यांनी आम्हाला तर हे शिकवलेलं आहे, लढेंगे पण जीत के रहेंगे, हार कभी नहीं मानना. हे आमचं बिचवाल सरांचं. मी म्हणून बोलते सगळ्या सेविकांना, मोर्चा असेल तर आझाद मैदानावरती या, काही त्रास असेल चला ठीक आहे नाही आलं, पण सगळ्यांनी आपल्या मोर्चाला हजर राहणे, युनियनची फी द्या.
अरुणाताई, माझा एक प्रश्न आहे की मी तर तुमच्या नंतर लागलेले, पण जेव्हा तुम्ही अंगणवाडीत लागला, मुंबईमध्ये छोटी छोटी घरं आणि खूप कमी भाडं होतं, मग अंगणवाडीसाठी जागा तुम्ही कशी उपलब्ध करून घेतली, त्याच्यासाठी कुणी तुम्हाला मदत केली आणि किती भाडं होतं आणि कशी जागा तुम्ही उपलब्ध करून घेतली?
हां, हे बरोबर आहे. तेव्हा तर काय भाडं म्हणजे काय वीस या तीस हजार, वीस आणि तीस रुपये, म्हणजे रुपये वीस आणि तीस रुपये भाडं, महिन्याचं भाडं. त्याच्यासाठी काही जणी नाही द्यायचं. मग त्यांना सांगायचं, अहो तुमच्या मुलासाठी आम्ही अंगण. मग बिचवाल सर पण समजायचे, समजवलं की नाही हे तुमच्या मुलीचं मुलांसाठी आहे, एक इथं पोषण आहे. आणि तेव्हा एवढे रजिस्टर नव्हते, फक्त दोनच रजिस्टर होते. एक पाव यायचा, ते पावाचं प्रेझेंटीचं बस, बाकी काय नाही. रिपोर्ट यायचं, भरायचं बस, आणि काहीच नव्हतं. मग नंतर थोडे थोडे जसं जसं म्हणजे बोलतो ना तसं तसं वरती वरती पगार वाढले, तसं तसं कामं पण दिले, कामं जसं पगार तसं, असं करत करत आम्हाला रजिस्टर निघाले. आधी तर रजिस्टर काहीच नव्हतं, फक्त दोनच रजिस्टर होते, एक आहारासाठी एक प्रेझेंटीसाठी, फक्त दोन. आणि तेव्हा एकदम वातावरण छान होते आमचे. तिथे पावणे तीनशे आम्हाला भेटते, दोनशे पंच्याहत्तर मिळायचे ना, ते लाखोच्या बरोबर होते. आता तेराशे तेरा हजार मिळतात मुलींना. पण त्या मुलींना सांगता एवढं विचार करा की आम्ही केवढं संघर्ष करून इथपर्यंत आलेलो आहे. आज पस्तीस वर्षापासून आपली युनियन स संघटना करते, त्या से युनियनला मी सलाम ठोकते.
संगठन अपनी.
धन्य धन्यवाद अरुणाताई. आणि मला तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना हेच बोलायचं बघा, युनियनच्या पहिल्या दिवसापासून ह्या अरुणाताई युनियनच्या बरोबर आहेत, या सिराजताई, या आमच्या राहा रिहाना, असे सगळ्या कितीतरी सेविका मदतनीसनी युनियनमुळे खूप काही साध्य केलं. तर जर कोण चुकीचं बोलत असेल युनियनविषयी तर तिकडे लक्ष देऊ नका तायांनो, आपल्याला आपलं काम करायचं आहे. आज जे भरभरुटून फुलं वाहत आहेत सगळी, म्हणजे फुलं वाहत आहेत म्हणजे अस असा क्षण आहे की आनंद मेळावे पूर्ण महाराष्ट्रात का साजरे होत आहेत, का युनियनच्या पदाधिकाऱ्यांचे सगळे आनंद मेळावे घेतले जात आहेत? कारण युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी आणि माझ्या रणरागिणींनी, माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीसनी आझाद मैदानात जी तेरा दिवस मेहनत केली ती तायांनो मी प्रत्यक्ष डोळ्याने बघितलेली आहे. एक युद्ध होतं, महायुद्ध, म्हणजे दुसरं तिसरं महायुद्ध कसं असतं तसं युद्ध होतं. फक्त कुठं खरचटलं नाही, रक्त नाही निघालं नाही, तर युद्धात जे काही होतं ते सगळं या आपल्या आंदोलनात झालेलं आहे. तो धो धो पाऊस, ती रात्र आणि अंगणवाडी सेविका मदतनीस माझ्या आझाद मैदानात बसलेल्या त्यांना सलाम आहे. तुमच्यामुळे आम्ही तेरा हजारपर्यंत पोहोचलेलो आहे. आपल्याला फक्त मानधनी आणि व्हॉलेंटरी आणि सेवा म्हण सेवादायी म्हणत होते. आता आपल्याला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा घ्यायचा आहे, आता आपल्याला वेतन घ्यायचं आहे. आपली मागणी आहे सेविकांना सव्वीस हजार, मदतनीसना वीस हजार. मदतनीस तायांनो कुठेही नाराज होऊ नका, तुमचं वय आहे, शिक्षण पूर्ण करा आणि पुढं सेविका व्हा. आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या बरोबरच आहेत. आणि कुठेही कमी पडलं, हे बघा खूप मुली अशा असतात की कमेंट्स वगैरे टाकतात की ताई युनियनकडून आम्हाला वर्गणी मागतात, हे करतात ते करतात. तायांनो कुणाकडूनही बळजबरीनं काही घेतलं जात नाही. जर असं कोण करत असेल ते आमच्या युनियनचे पदाधिकारी नाहीत आणि तुम्ही त्यांना प्रश्न करा, का मागतायत, कशासाठी मागतायत, मीटिंग झाली का? आता खूप जणांना की युनियन स्वतःच म्हणजे आपले निर्णय घेतात. आत्ताच आमची सगळ्यांची मीटिंग झाली मुंबईमध्ये. आमच्या युनियनचं दादरला ऑफिस आहे, ठाण्याला मेन ऑफिस आहे. वारंवार मिटिंगा होतात. आमचा व्हॉट्सअपचा मोठा ग्रुप आहे, तिथे डिस्कशन होतं आणि सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतला जातो. तर ह्या सगळ्या खोट्या भूलथापावर कोणी लक्ष देऊ नका. घरी बसून व्हिडिओ बनवून बोलणं खूप सोपं आहे. को वाल्या कोळीसारखं तोडणं सोपं आणि जोडणं खूप अवघड आहे. हे चार दिवस चालतं, हे आठ दिवस चालतं, पण चाळीस वर्ष कोणती संघटना काम करते? मुंबईमध्ये जागा भेटत नाहीत. मला मुलींनी सांगितलं तर युनियनचे आमचे पदाधिकारी म्हणजे ब्रिजपाल सर यायचे, विनवण्या करून जागा द्यायची. आज आपण जर एका घावामुळे सगळं मिळून घेतलं असं नाही, त्या पहिल्या घावाला महत्त्व आहे. जो पहिला हातोडा पडला त्याला महत्त्व आहे तायांनो. आणि तुम्ही मला विचारलं होतं की लाडक्या बहिणीचा मोबदला तायां ताई आपल्याला भेटला नाही, तर त्याची लिस्ट आमच्याकडे तर बनवलेली आहे आणि थोड्याच दिवसात आपल्या अकाउंटला पैसे येणार आहेत. एका फॉर्मचे आपल्याला पन्नास रुपये सांगितले, ते देणारच आहेत असं आश्वासन नाही, आमच्याकडून लिस्ट घेतलेली आहे.
आणि त्या एस आर आर नहीं भरे
आणि प्रत्येक गोष्टी युनियनच्या पदाधिकाऱ्याला पण तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे, तुम्ही विचारू शकता.
नीता कहूँ तो आज
टॉन्ट मारणे, मागून बोलणे याला काही अर्थ नाही. ज्या मागून बोलतात, टॉन्ट मारतात, त्या किती मोर्चाला आल्या, किती आझाद मैदानात येऊन बसल्या, त्यांनी किती कष्ट घेतलं, मग त्यांनी बोलावं हक्कानी. आणि खरंच उ उचलली जीभ लावली टाळ्याला, उठ दुपारी घे सुपारी, हे काय बरं नाही. नुसतं बोलल्यानं होतं का? ते प्रिंट करणे, ते लेटर पाठवणे. आणि आज डी एच आर तुम्ही म्हणलं बरोबर येत नाही, बंद करा म्हणलं की उद्या बंद होत नसतो. कायदा नावाची काही वस्तू आहे महाराष्ट्रात, संविधान आहे, संविधानाच्या नियमाने आपण चालवतो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या कायद्याचं आपण पालन करत आहोत. नाहीतर कितीतरी अशी फिरतात, त्यांना जेल आणि फाशीची शिक्षा झाल्या असत्या, पण त्यांच्यावर गुन्हा साध्य नाही, सिद्ध झालेला नाही. आपल्याला पण माहिती किती गुन्हेगार असेच फिरतायत, पण गुन्हा साध्य झाल्याशिवाय, तो गुन्हेगार साबित झाल्याशिवाय आपण त्याचं काही करू शकत नाही. तसाच आपल्यासाठी पण संघटना रजिस्टर आहे तर कायदा आहे आणि कायदे मानलेच पाहिजे. कधी कधी आपल्याला परमिशन नाही भेटत मोर्चाची, कधी कधी आपल्याला अधिकारी भेटत नाही, त्यांची पण काही कामं असतात. आणि सुपरवायझरसाठी जे आपले विचार आहेत ते त्यांच्या ड्युट्या करतात, आपण आपली ड्युटी करायची. पण कामाच्या व्यतिरिक्त जर तुमच्यावर मुख्य सेविकाने अन्याय केला, खडसाडून उत्तर द्या. आपण कुणाचे बांधील नाहोत, अजून पण आपण मानधनी आहोत. आपली वेळ अजून निश्चित केलेली नाही किंवा आपल्याला शासकीय दर्जा दिलेला नाही आणि आपल्याला वेतन दिलेलं नाही, म्हणून आपण आपल्याकडून त्यांनी मान सन्मानानेच कामं करून घ्यायचे आहेत. आपल्यावर कोणी दादागिरी करायची नाही. आपण कुणाचे गुलाम नाही, आपण कुणाचे नोकर नाही. नोकर शासनाचे आहेत तर द्या शासकीय दर्जा, द्या वेतन. का मानधनावरून थांबवतो आम्हाला? किती किती महिने अंगणवाडी केंद्राचे भाडे नसतात, सी बीचे पैसे नसतात, रिचार्ज नसतात, फॅक्सिल फंड नाही, कुठून आणायचे, कुठून खर्च करायचे? बोलणाऱ्याला काय आहे, एकतर लाभार्थी सतवणारे तसे, त्यांची काय चूक नाही. ते यूट्यूबवर, टी व्हीवर इकडे तिकडे बघतात, चांगल्या मॉडेल अंगवण्याला फोटोत मस्तपैकी दाखवतात, असं मिळणार तसं मिळणार. इथं आलं की काय शून्य भोपळा, तुम्हाला माहिती आहे. मग आपल्याला ते जोक आठवतो बघा, मला तुम्हाला हसण्यासाठी सांगते. बनारस में ते को बनारस साडी में ते को बनारस दिखता है क्या रे, गुलाब जामुन में गुलाब रहता है क्या? अशी परिस्थिती आहे आपली, दिसतं काय आणि असतं काय. तर आपल्याला हे सगळं घ्यावं लागतं सांभाळून, आणि ती हिंमत आणि ती ताकद माझ्या अंगणवाडी तायांमध्ये आहे. तुमच्याकडे जर असा काही व्हिडिओ असला की तुम्हाला कसं तुम्ही वरी आला, कसं तुम्ही इथपर्यंत आलात, तर तसा पण व्हिडिओ मला टाका. मी तुमचा व्हिडिओ नक्कीच शेअर करीन. आणि मी आता प्रत्येक वेळी एका सेविकाचं, एका मदतनीसचं इंटरव्ह्यू घेणार आहे आणि तो तुम्हाला लाईव्ह टाकणार आहे. तर हे बघा, कोणी काही बोललं, खेड्यापाड्यातून गाड्यानं येणं शहरला, मुंबईला वगैरे पॉसिबल होत नाही, तर जवळच्या सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीसना बोलवता. तुम्ही घरी बसलात म्हणजे घरी नाहीत, आमच्यासाठी तुम्ही आमच्यासोबत आहेत. पण जिथं एकजूट दाखवायची ताकद होती तिथं आपल्याला दाखवलीच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, हे काय हवेत आपल्याला तीन हजारचा जी आर निघाला? कधी इतक्या लवकर जी आर निघाला होता का तायांनो? आपल्याला सहा महिने वाढीव पगार होऊन व्हायचा, पण वाढीव पगार मिळत नव्हता. पण लाडक्या बहिणीचे जे आपण जलद रीतीने फॉर्म भरले, जर लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून आम्ही त्यांना मोटिवेट करू शकतो, तर तेवढेच मतंसुद्धा आम्ही वळवू शकतो. ही आपल्या संघटनेनं धमकी नाही तर चेतावणी ह्या सरकारला दिली आणि सरकारचे डोळे उघडले आणि मतदानाच्या आधी जी आर आलेला आहे तायांनो, आणि अकाउंटमध्ये पगारसुद्धा आलेला आहे. हे कधीच झालेलं नाही. तुम्ही आठवण करा, एक वर्ष झाल्यावर वाढीव यायचं, सहा महिने झाल्यानंतर यायचं. सत्य आहे का नाही ही गोष्ट? कधी वेळेवर आलं आपल्याला, पण ह्या वेळेस का आलं? तशा आमच्या रणरागिणी आणि संघटनेचा चाबूकच तसा जबरदस्त होता. आपण आझाद मैदान सोडलं नाही, आपण जी आर घेऊनच उठलेलो आहेत. आणि आता आमच्या संघटनेचा प्रत्येक वर्षी ॲन्युअल डे होता, अजून तारीख आलेली नाही, येणार तेव्हा मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार संघटना कशी काम करते, कसे ॲग्रीमेंट असतात, किती खर्च करतात, किती येतो नेमका निधी, आणि अहो काय हे संघटना पोट भरते आणि खाते किती देत आहेत ते आपल्या जरा इथं ऑल is वेल इथं हात ठेवून सांगा तायांनो, तुमची वर्गणी किती आहे आणि तुम्ही किती देता. हे बघा, कोण असतील तुमच्याकडून मागत असतील, करत असतील, ती गोष्ट वेगळी आहे, पण संघटनेमध्ये एकच सगळा ठराव पास होतो आणि तोच सगळ्याकडे जातो आणि तोच सगळ्यांबरोबर असतो. जे तुमच्याकडून वर्गणी घेतायत ती खंडणी वसूल करतायत, ती वर्गणी नाही बोलू शकत, कारण जोपर्यंत संघटनेकडून पूर्ण ठराव होत नाही असं काही होत नाही. मला माझ्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा खूप अभिमान आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात विजय उत्सव आणि आनंदी मेळावे असे साजरे होत नाहीत ताई. टाकीचे घाव सोसल्याचे आहेत आमच्या पदाधिकारी, खास करून पुरुष मंडळींनी एवढा त्रास त्यांना झाला. आम्ही तरी स्त्रिया घरी जायचो, पाणी भरायचंय, जेवण करायचंय, दुसऱ्या दिवशी यायचो, पण ते रात्रंदिवस तिथे टिकून होते. आपली घरं सोडून, आपली कुटुंब सोडून त्यांनी टाकीचे दे घाव सोसल्याचे आहेत आणि आज देव पण आलेला आहे, तर त्यांचे कष्ट आहेत आणि माझ्या सगळ्या रणरागिणींनी कष्ट घेतले. आणि आपण आता मुंबई तो झाकी थी, दिल्ली अभी बाकी है.
दहा वर्ष झाले आपल्याला दिल्ली सरकारने काही मानधन वाढ दिलेली नाही. आता पूर्ण दिल्ली हलवायची आहे आपल्याला. लवकरच आपण दिल्ली जायची तयारी करणार आहोत आणि आपल्या संघटनेचा ॲन्युअल डे येणार आहे, तेव्हा मी तुम्हाला लाईव्ह सगळं दाखवीन. पण माझं शनिवारचं तुम्हाला वचन असतं की मी येणार आणि तुमच्यासाठी व्हिडिओ काढणार, तर ती वचन पूर्ण करते. मी कुठेही असू, मी इथे माझ्या मैत्रिणीच्या इनॉग्रेशनला आलेले, ते बाजूला गार्डन आहे आणि म्हणून इथं बसून मी आरामात व्हिडिओ, माझ्या मैत्रिणी माझ्यासाठी थांबल्या. आम्ही नेहमीच एकमेकींना घेऊन काम करतो. आम्ही ऑफिसच्या कामात पण नंबर पुढे असतो, ही संघटनेची कामं पण करतो. संघटना आणि ऑफिस म्हणजे वैर नाही आहे. आपले अधिकार मिळवून घ्यायचे असले तर आपल्याला संघटना आहे आणि आपला हक्क हे आपले शासन आहे, ऑफिस आहे. आपले विचाराचे मतभेद ठेवायचे, आपल्याला मनाचे नाही, कारण त्या पण काम करतात, त्यांची पण ड्युटी आहे. मुख्य सेविका, सी डी पी, आपण पण काम करतो, आपली पण ड्युटी आहे. तर मनाचा आपल्याला विचारांचा मतभेद ठेवायचा आहे. जिथं बोलायचं तिथं बोलायचं आहे आणि आपल्याला अंगणवाडीची कामं पण पूर्ण करून द्यायचे आहेत. मला तुम्ही प्रश्न केला होता रजिस्टर का मोबाईल, तर मी तायानं मागच्या वेळेस सांगितलेलं आहे रजिस्टर इम्पॉर्टंट जे आहेत ते आपल्यासाठी पैसे जिथं खर्च होतो ते लिहा. आणि मोबाईलमध्ये मोबाईल काय तुम्ही बघतात का, गोल गोल राणी कित्ता कित्ता पाणी, ते पोषण ट्रॅकर जर चालत नाही, पुढे काय घोटाळा झाला, कोणी विजिटला आलं, तुमचा सर्वे, तुमची मुलं, तुमचं रेकॉर्ड तुमच्याकडे असायला पाहिजे का? म्हणून मी लिहून ठेवा बोलते, पैशाचा लेखाजोखा ठेवा. हजार बकबक करण्यापेक्षा एक लिहिलेलं, हजार बका एक लिखा, उपयोगी पडतो तायांनो, म्हणूनच तुम्हाला नेहमी बोलते. आणि जे आपण साध्य करून घेतलं की खूप कमी आहे असं तुम्हाला वाटतं, पण मला वाटतं खूप जास्त आहे आणि अजून मिळवून घ्यायचं आहे. पण खरंच ज्या फक्त अंगणवाडीवरच आपलं घर चालवतात, विधवा परिपक्व आहे, दुसरी कामं करत नाही, त्यांच्यासाठी खरंच कठीण आहे. तेरा हजारामध्ये घर नाही चालत, ते दोन हजार आपल्याला मिळून पंधरा हजार दिले पाहिजे, हे मा माझं पण वैयक्तिक म्हणणं आहे आणि सगळ्यांचंच आहे. त्याच्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत. काही आज आज उठून उद्या करू शकत नाही आपण, कायद्याने जावा लागतो आपल्याला. पूर्ण सगळ्या युनियनच्या आणि अंगणवाडीच्या पदाधिकारी मिळून एक ठराव पास करतात, मग तो कायद्याने आपण देतो. आयुक्तालयात आता आपलं लेटर दिलेलं आहे, आपली मीटिंग झालेली आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे चिटणीस सहचिटणीस ब्रिजपाल सर यांनी गावावर आल्यावरच लगेच कामाला लागले आणि मीटिंग घेतली. टी एच आरबद्दल, पोषण ट्रॅकरबद्दल, लाडकी बहिणीचा मोबदलाबद्दल, सगळे सगळे मुद्दे, कमीत कमी तुम्हाला माहिती आहे आपल्या काय काय त्रुटी आहेत, ते सत्तावीस मुद्दे घेऊन बसले होते आयुक्तालयामध्ये, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. आणि आता चर्चेमध्ये जर काही त्यांनी निर्णय नाही घेतला तर आपल्या आंदोलनाची सुरुवात आहे. आणि आंदोलन असं करणार की आपलं मानधन कपात नाही झालं पाहिजे, मानधन घेऊन आंदोलन करायचे आहेत आता. तर तायांनो घाबरू नका, लवकरच आंदोलनाला सुरुवात करायची आणि चांगला विचार सकारात्मक करा की आयुक्तालय आपल्याकडून भेट घेतली आणि त्यांनी आपले सकारात्मकच काम करून द्यावं. काही अधिकारी जागेवर म्हणजे सुट्ट्यावर गेलेले असतात, कुणाची रिक्त पद असतात, कुणाला चार्ज असतो, खूप काही त्रुटी असतात, त्या सगळ्या मिळून आपल्याला कामं करून घ्यावी लागतात. आता तुम्ही समजा एखाद्या डॉक्टरकडे गेलात आणि तो डॉक्टर जागेवर नाही, तर तुम्ही काय करणार? परत येणार किंवा वाट बघत बसणार. मग दातात जर दुखत असलं तर तुम्ही डोक्याच्या डॉक्टरकडे जाणार का? नाही. तर बाल विकास प्रकल्प आहे तिथंच तिथल्या अधिकाऱ्याकडेच जावं लागतं. आता सरकार बसलेलं आहे, सरकार बसलेलं आहे आणि आपल्या आपल्या मागण्या आपण ठेवलेल्या आहेत. बघू पुढे काय निर्णय येतो, नाहीतर दिल्लीला तर जायचंच आहे आपल्याला. तयार ना तयारी करा. दिल्ली सरकार हलवून यायचं आहे, महाराष्ट्र सरकार हलवलेलं आहे. मोबदला मिळायला सुरुवात झालेली आहे. लाडली बहिणीचे सगळे आमचा रेकॉर्ड घेतलेला आहे. अकाउंटला पैसे आले की मी तुम्हाला लगेच व्हिडिओच्या माध्यमातून समज कळवणार आहे. आणि जे कोण काय बोलतंय तिकडे लक्ष देण्यापेक्षा आता नवीन वर्ष येत आहे, नवीन काय शिकायचं बघा, सकारात्मक विचार करा, जास्तीत जास्त पाणी पीत जा, वेळेवर जेवण करा, झोप चांगली घ्या. अवस जी जान है तो जहान है, नहीं तो बाकी शमशान है. आप मेला जग बुडाले, काय करायचं पाठीमागं आहोत तर विचार करा ना, आनंदी राहा ना. मी तर निर्णय घेतलेला आहे, आनंदी राहून आनंदी कामं करूनच पुढं जायचं आहे आणि सगळं मिळून घ्यायचं. तर तुम्ही पण असाच विचार करा. आणि बघा, आपण जर दोन लाख महिला मिळून बोललो वेतन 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 सका आणि शासकीय दर्जा शासकीय दर्जा, तर नक्कीच ते वरी निसर्गात तेवढाच मोठा मॅसेज जातो आणि तो परत चार लाख होऊन येणार. निस शासकीय दर्जा शासकीय दर्जा शासकीय दर्जा वेतन वेतन म्हणून मानधन शब्द खोडून टाका आणि वेतनवर चला. आणि बघा, छोटे मोठे सुपरवायझरकडून काही खटकलं, सी डी ओ पी असे बोलले, तसे ते छोटी मोठी येणारच आहेत. छोटी छोटी दगडांच्या ठेचा ठोकर ठेचा लागल्याशिवाय मोठ्या दगडाला जाऊन आपण नाही धडकणार, समजलं? तर येणारच आहे, येणारच आहे, होणारच. समस्या म्हणजे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी सेविका म्हणजे तिथं समस्या येणार का? तर आपण सोडवतो प्रेमाने. एक अंकुर त्याचा आपण एवढं मोठं बाळ होण्यापर्यंत त्यांना आपण प्रोत्साहन देतो आणि एवढं बाळ हो झालं तर आपण लगेच त्यांना हे बाळ झालं मोठं, मग तर आपण त्यांना प्रोत्साहन देतो आणि आपण त्याची किशोरवयीन मुली, परत तिची गरोदर स्त्री, परत त्याची स्तनदा माता, इथपर्यंत आपण प्रवास हे सायकल आपली चालत असते चालत असते करत असतो तायांनो. तर आपण काय लहान छोटे आपल्याला समजायचं नाही. बिचारा तर नको तो मीना कुमारी नको, ती रडून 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 गेली. मस्त राहा. माझ्या ग्रुपचं नाव आहे सबला ग्रुप. मला अबला नको आहेत माझ्या ग्रुपमध्ये. आणि तुम्ही सगळ्या सबला आहात, रणरागिणी आहेत आणि माझं प्रोत्साहन वाढवता. आणि जर कोणी कामाच्या व्यतिरिक्त नाद केला तर आपल्याला काय करायचं आपल्याला माहिती आहे, सगळं मिळवून घ्यायचं आहे.
आणि अजून पुढं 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 जायचं आहे तायांनो, म्हणून घाबरून जाऊ नका. आता मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, आपल्याला खूप काही मिळवून घ्यायचं आहे. बघा, कोणी विचार करा तुम्ही त्या खुरपणाऱ्या महिलांचं, त्या रान वेचणाऱ्या आणि दिवसभर कष्ट करणाऱ्या, परत घर कामाला जाणाऱ्या, पूर्ण दिवस काम करून पण त्यांना किती पेमेंट असतं आणि किती मानसन्मान असतं. त्याच्यापेक्षा स्वतःच स्वतःची मानसन्मान करा. हे बघा, देवानी आपल्याला शरीराची रचनाच अशी केली की आपण स्वतःची पाठ पण थोपटू शकत नाही, स्वतःना लात पण मारू शकत नाही. तर आपली रचनाच अशी झालेली आहे, म्हणून कुणाचं टेन्शन घ्यायचं नाही तायांनो. मस्त राहा, आनंदी राहा, जीवनात सगळं चांगलंच होणार आहे.